राज्य कार्यकारिणीची बैठक आज होती आणि त्या बैठकीमध्ये राज्यातले प्रमुख सगळे पदाधिकारी उपस्थित होते. विशेषतः आदरणीय पवारसाहेब या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले होते. या बैठकीमध्ये चर्चा करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्याच्या बरोबरच येत्या काही कालावधीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं, मग जनसुरक्षा कायदा असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल किंवा मतचोरीच्या बाबतीमधला विषय असेल, अशा राज्यस्तरीय आंदोलनाच्या बाबतीमधली भूमिका घेण्यात आलेली आहे. विशेषतः चौदा आणि पंधरा तारखेला नाशिकला चौदा तारखेला एक दोन दिवसाचं शिबिर असतं, पण एक दिवसाचं शिबिर करून पंधरा तारखेला सांगता सभेच्या ऐवजी आपण महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण एक आंदोलन करण्याचा आणि महामोर्चा काढण्याच्या बाबतीमधला आम्ही निर्णय घेतलेला आहे. पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे एक दिवसाचं शिबिर आणि दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मग अवकाळी पास पाऊस असेल, त्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, प्रीपेड मीटर असेल, शेतकऱ्यावर काही काही निर्बंध लादण्याचा प्रयत्न असेल, कर्जमाफीचा विषय असेल, अशा अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये आणि निवडणूक आयोगाच्या असलेल्या काही भूमिकेबद्दल आपण या ठिकाणी मोर्चा काढतोय आणि तो मोर्चा पंधरा तारखेला नाशिकला या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे, याची आपल्याला कल्पना देतो.
या मोर्चामध्ये स्वतः शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत का? कोण कोणते नेते?
महाराष्ट्रातले आणि देशातले सगळे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते पवार साहेबांपासून सगळेजण उपस्थित राहतील. अधिवेशनच आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या अधिवेशनाचा समारोप हा मोर्चाच्या माध्यमातून करून आम्ही या भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा जिल्ह्यावर राज्य राज्य आंदोलन करेल अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
सर, तुम्ही गेल्या आठवड्यामध्ये सिडकोवरती एक मोठा महामोर्चा तुम्ही काढलेला होता. खरं तर बिवलकर कुटुंबियांना जी पाच हजार कोटींची जमीन जी दिली गेली आहे, जवळपास पंधरा एकर जमीन, ती चुकीच्या पद्धतीने दिली गेली होत्या असा तुम्ही आरोप केलेला होता. त्या संदर्भात आंदोलन सुद्धा केली, परंतु संजय शिरसाट मात्र सांगतात आहेत की हे सगळे आरोप जे आहेत ते राजकीय हेतुपोटीने माझ्यावरती केले जातात, असं काहीच घडलेलं नाही असं त्यांच्याकडनं.
याचे पुरावे सकाळी प्रेस घेतल्यानंतर रोहित पवारांनी दिलेले आहेत. त्यांच्याकडे या बाबतीमध्ये सिडकोने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये चोवीस तासामध्ये कसे निर्णय घेतले, ते कोणी घेतले याचे पुरावे त्यांनी दिलेले आहेत. आता त्यांनी पुरावे दिल्यानंतर अजून वेगळे पुरावे काय पाहिजे मला माहिती.
त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये समन्वय नसल्याचं वारंवार दिसून आलेलं आहे. आता देखील व्हिजन डॉक्युमेंटच्या संदर्भात दोघंजण एकाच दिवशी वेगवेगळ्या बैठका लावताना पाहायला मिळतात.
कोण कोण
सीएम आणि डीसीएम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे.
आम्ही पहिल्यापासूनच सांगतोय की मुख्यमंत्री स्वतःच्या हातामध्ये सगळ्या राज्याच्या असलेल्या मंत्रिमंडळापासून राज्याच्या असलेल्या सरकारची कमान ठेवण्याचा प्रयत्न करताय, परंतु उपमुख्यमंत्री दोन दोन दिल्यामुळे त्याच्यामध्ये कार्य करताना, काम करताना त्यांना सुद्धा आणि अधिकाऱ्यांना सुद्धा फार मोठ्या अडचणी होत आहे. सरकार फक्त चाललंय एवढेच फक्त चित्र आहे, परंतु समन्वय नाही हे सर्व जनतेला आणि महाराष्ट्राला कळून आलेलं आहे.
सर, मनोज जरांगे पाटलांनी आज पत्रकार परिषद घेऊन आंदोलन होणार, आमरण उपोषण होणार ही ठाम भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी सरकारला देखील दोन दिवसाचा अल्टिमेटम दिले की दोन दिवसात सरकारने मराठ्यांना कुणबी दाखले देणं जे आहे ते सुरू सुरू करावं असं त्यांनी सांगितलंय, अन्यथा संपूर्ण राज्यात चक्काजाम होईल आणि मुंबईमध्ये आम्ही आमरण उपोषण करू असं त्यांनी सांगितलंय. पक्षाची भूमिका काय? जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे का?
माझी स्पष्ट भूमिका अशी आहे की मनोज जरांगेंनी ज्यावेळेला आंदोलन केलं होतं तेव्हा राज्य सरकारने त्यांना जी काही आश्वासनं दिली होती ती आम्हाला विचारून दिलेली नाही आहे. ती राज्य सरकारने जी आश्वासनं दिलेली आहेत ती राज्य सरकारने ती पूर्ण करण्याची गरज आहे. त्यावेळेला आंदोलन मागे घेताना जे जे काही त्यांनी त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा बाकीच्यांनी जे काही आश्वासन दिलेलं होतं, जी कमिटी केली होती, त्यांनी जे निर्णय घेतला त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं होते हैदराबादच्या निजामांच्या ज्यांच्याकडे दाखले आहेत, ज्यांच्याकडे कुणबीचे दाखले असतील त्यांना त्या ठिकाणी ओबीसीमध्ये समाविष्ट करावे अशा प्रकारची मागणी होती. आणि त्यावेळेला सरकारने जे काय आश्वासन दिलं होतं ते सरकारने त्याची काय करायचं, काय निर्णय करायचा, आता सरकारचा निर्णय. आता आंदोलन परत सुरू झाल्यानंतर आता राज्य सरकार म्हणतं की आम्ही कमिटी केली आहे, परत आता राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली कमिटी केली. खरं म्हटलं तर हे इतक्या वर्ष राजकारणासाठी दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक राजकीय फायद्यासाठी केला गेला हे मी सातत्याने सांगतो. महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र हा एकसंघ ठेवण्यापेक्षा तो निवडणुकीच्या फायद्यासाठी विभागला गेला हे दुर्दैवाने पाहायला मिळालेलं आहे. येत्या काळामध्ये आता काय काय होतंय ते पाहायचंय आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही आमची भाषण निश्चितपणाने त्या ठिकाणी आम्ही आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही मांडू.
परंतु मनोज जरांगे मनोज जरांगे पाटील ठाम आहेत आपल्या भूमिकेवरती, मराठा समाजाला कुणबी कुणबीमधलंच आरक्षण द्या म्हणून, परंतु सरकार कुठेतरी या सगळ्या पेच प्रसंगात अडकलंय का ज्या पद्धतीने?
नाही, हा निर्णय आता त्यांनी घ्यायचा ना. राज्यामध्ये जर या मोर्चा येणार असेल तर मोर्चा येऊ नये किंवा काय याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने हालचाल करून बैठक घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये समन्वय दोन्ही समाजाचे, दोन्ही नेत्यांचे, सगळ्यांचे काढून मार्ग काढायला पाहिजे ना. ही काही जबाबदारी विरोधी पक्षाची नाही, ही जबाबदारी आता त्यांची आहे. त्या जबाबदारीतून त्यांनी ज्याच्या पद्धतीने करा ते सरकारने निर्णय घ्यावा.
सर, अथर्व सुदामे एक रील स्टार आहेत पुण्यातले, त्यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलेला होता सामाजिक सलोखा सलोख्याच्या संदर्भातला, परंतु ब्राह्मण महासंघांची टीका जी आहे ती अथर्व सुदामेवरती झाली. तो व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ जो आहे अथर्व सुदामेंनी डिलीट केलेला आहे.
अथर्व सुदामे हा ब्राह्मण समाजाचा आहे. त्यांनी सामाजिक एकता करावी म्हणून एखाद्या समाजाच्या असलेल्या रील देणाऱ्या तरुणाने पुढाकार घेतला असेल, त्याच्यावर दबाव येत असेल तर मला वाटतं लोकशाही आता संपलेली आहे. जाती धर्माचा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होतोय, ह्याचे प्रत्यंतर वारंवार येत आहेत. तशा प्रकारचे वक्तृत्व जाणीवपूर्वक कोणाला तरी करावं लागतं, करते करण्याला भाग पडतं, याचा आता निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी